आज वडार समाज या ठिकाणी उपोषण बसलेलं आहे. या अगोदर तहसील कार्यालयासमोर या अगोदर उपोषण, लाक्षणिक उपोषण केलं. त्यानंतर प्रांत कार्यालय येथे अमर उपोषण केलं. त्यानंतर ते प्रांत कार्यालयाने पत्र दिलं, याच्यावर तात्कालीन निर्णय घेतो असं सुचवलं. त्यानंतर त्यांनी कुठलीही दखल घेतल्या नसल्यामुळं आम्ही पुणे आयुक्त कार्यालयात या ठिकाणी अर्धनग्न उपोषण केलं. त्या त्या ठिकाणी बी दखल न घेतल्यामुळं आम्ही कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी अर्धनग्न उपोषण केलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी बी अर्धनग्न उपोषण केलं. त्या ठिकाणी त्यांनी पत्र दिलं प्रांत अधिकाऱ्यांना की चौकशीचे अधिकार नेमलेत असं पत्र दिल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन स्थगिती केलं. परंतु त्या ठिकाणी आम्ही 13/6ला पत्र दिलं तहसील कार्यालयाला की वडार समाजावर अन्याय काय करता, इतरावर काय काय तिथं पॉकेट चालू आहे का किंवा काय चालू आहे अशी लोकांच्या शंका आहे. तहसीलदार विजय पवार यांनी पॉकेटवर चालू आहे का, वडार समाजावर इतक्या दिवस अर्ज करूनसुद्धा त्याच्यावर दखल घेतली नाही. विजय पवार साहेब तुम्ही या वडार समाजावर अन्याय करताय. संजय कल्लाप्पा चव्हाण यांच्यावर या उपासमारीची वेळ आली आहे, आमच्या समाजाच्या उपासमारी वेळ आलेली आहे. अनेक वर्ष तुम्ही या समाजावर अन्याय केला आहे. आमचं जीवन त्या व्यवसायावर असताना सुद्धा तुम्ही दखल घेत नाही, याचा अर्थ काय? दुसऱ्याकडून कुणाकडून पॉकेट चालू आहे का? आम्ही पण द्यावं अशी अपेक्षा आहे का विजय पवार साहेब? आणि जे क्लार्क गौण खनिजचे आहेत नागरगोजी यांनी सुद्धा या बाबतीत दखल घेतली नाही, त्यांची बी चौकशी व्हावी, विजय पवार साहेबांची बी चौकशी व्हावी. अधिकारी कोण कोण आहेत या सामील आहेत का, याची शंका आम्ही वडार समाजाच्या याच्या वतीनं आम्ही मांडत आहे. वडार समाजावर अन्याय करू नका, त्या ठिकाणी तात्कालिक तुम्ही आदेश द्यावं ही वरिष्ठामार्फत तुम्ही तात्कालिक विजय पवार साहेबांना विनंती करा की ह्या समाजावर अन्याय करू नका. याच्यात कलेक्टर सामील आहेत का, आयुक्त सामील आहेत का, प्रांत सामील आहेत का, या संबंधित चौकशी होणं गरजेचं आहे. आणि विजय पवार साहेबांची चौकशी व्हायला पाहिजे, सखोल चौकशी व्हायला पाहिजे, मालमत्तेची चौकशी व्हायला पाहिजे, त्यांची सर्व स्थावर मालमत्तेची बी सुद्धा चौकशी व्हावी, एवढी वडार समाजाकडून विनंती आहे आणि तात्कालिक हे आदेश देण्यात यावे ही विनंती आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना निवेदन देऊन आम्ही त्या ठिकाणी उपोषण, लाक्षणिक उपोषण करणार. बाळासाहेब पाटील मान्य आमदार यांच्या घरासमोर लाक्षणिक उपोषण वडार समाजाच्या वतीनं आम्ही करणार, याची दखल या प्रशासकने घ्यावी ही विनंती आहे.